मागील दोन चार दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात थंडीचा जोर वाढला आहे. उष्णतेसाठी ओळखलं जाणारं चंद्रपूर शहर सध्या कडकडीत थंडी आणि धुक्याचा आस्वाद घेत आहे. वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. चंद्रपूरचे आजचे तापमान अकरा अंश सेल्सिअस आहे. अठ्ठेचाळीस डिग्री तापमान सहन करणारे चंद्रपूरकर सध्या गुलाबी थंडीचा आनंद घेत आहेत. आज थंडीने खालची पातळी गाठली आणि शहरही गारठले. मागील तीन चार दिवसांपासून थंडी पडायला लागली. दिवसभर वातावरणात गारवा जाणवतो आहे. तसेच रात्रीच्या सुमारास गारठा अनुभवायला येत आहे. मात्र आज सकाळी अचानक पारा खाली आला आहे आणि तो अकरा अंशावर आलाय. त्यामुळे हुडहुडी भरणे साहजिकच होते. थोड्याफार थंडीला न जुमानणारे चंद्रपूरकर आता चक्क शेकोट्यांचा आधार घेत आहेत. शहरात गरम कपड्यांशिवाय कुणी बाहेर पडेनासा झालाय. पहाटे चार पाच वाजता तर समोरची व्यक्ती दिसू नये एवढी दाट धुके शहरावर पसरलेले आहेत. काही ठिकाणी ते अनुभवायस मिळाले. या धुक्यांचा आनंद केवळ हिल स्टेशनवर मिळतो, पण आता चंद्रपूरकर सुद्धा तो आनंद घेऊ लागलेत. दरम्यान पुढील दिवसात तापमान पुन्हा घसरणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.